नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4038 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4077 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3979 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 175 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3411 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. मंगळुपे शुल्लबाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1760 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4140 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1353 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4095 रुपये क्विंटल. पूर्णा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 266 क्विंटलची, कमीत कमी दर 3710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3971 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4025 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 123 क्विंटलची, कमीत कमी दर 3301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3884 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4034 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 599 क्विंटलची, कमीत कमी दर 3980 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4121 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 2450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3870 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 185 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3660 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3700 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 80 क्विंटलची, कमीत कमी दर 3825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3920 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4070 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन वाण पिवळा, आवक 293 क्विंटलची, कमीत कमी दर 3725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3865 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4060 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन वाण पिवळा, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3420 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3735 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4011 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 117 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3960 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1600 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. कळमनुरी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 80 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4051 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 3520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4025 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 9835 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 222 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक 235 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4038 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4030 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4055 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4140 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल, आवक 106 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 3332 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4121 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4242 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 168 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4085 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4135 रुपये क्विंटल. गंगापूर सोयाबीन हायब्रिड आवक 30 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3890 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक 341 क्विंटलची, कमीत कमी दर 3461 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4090 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4126 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 45 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3990 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4135 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3850 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3711 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3923 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 655 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4115 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 528 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4111 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 392 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4011 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4039 रुपये क्विंटल. तर हे होते 25 मार्च 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.